We'll राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामध्ये वेगवेगळे प्रयोग केले जात आहेत विद्यार्थी आणि परीक्षार्थी न होता त्याचा सर्वांगीण विकास करायच्या दृष्टीनं काम सुरू आहे अनेक राष्ट्रांच्या तंत्रज्ञानाची भूक भागवण्यासाठी भारताकडे विचारणा होत आहे भारतामधील तरुणांनी जगावरती राज्य करावं यासाठी पुढचा पंचवीस वर्षांचा सुवर्ण काळ आहे आयुष्यामध्ये सकारात्मक बदल करण्याची ताकद शिक्षणामध्ये आहे पुढची पिढी चांगली आणि सक्षम होण्यासाठी शैक्षणिक संस्था कार्य करत आहेत असं मत सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे प्राध्यापक कुलगुरू डॉक्टर पराग काळकर यांनी व्यक्त केलं आहे आदर्श शिक्षक पुरस्कार वितरण सोहळ्याअंतर्गत आदर्श शिक्षण संस्था चालक म्हणून सिंहगड टेक्निकल इन्स्टिट्यूटचे संस्थापक अध्यक्ष प्राचार्य एम एन नवले तसेच आदर्श कुलगुरू म्हणून विश्वकर्मा विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर सिद्धार्थ जबडे तसेच आदर्श प्राचार्य म्हणून टीकाराम जगन्नाथ महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर संजय चाकणे आणि एच व्ही देसाई महाविद्यालयाचे डॉक्टर गणेश राऊत यांना आदर्श शिक्षक पुरस्कारानं गौरवण्यात आला आहे पुणेरी पगडी सन्मानपत्र सन्मान चिन्ह असं पुरस्काराचं स्वरूप आहे पुढे जाण्याचा प्रयत्न मी आदर्श शिक्षक नाही शिक्षक वर्ष यश आणि हार आणि प्रहार दाद आणि प्रतिसाद स्तुती आणि निंदा प्रकाश आणि अंधार ओवी आणि शिळी पास आणि नापास या सगळ्यांचा सामना करत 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 गेले 30 वर्षांचा प्रवास इथवर आलेला आहे खरं म्हणजे माझ्या आयुष्यामध्ये मी शिक्षक व्हायचा निर्णय पाचवीला घेतला त्याचं सगळ्यात महत्वाचं कारण असं होतं माझ्या आयुष्यात जे शिक्षक आले ते माझ्या आयुष्यात आलेले शिक्षक झाडाच्या सावधीच्या उन्हामध्ये वाटचाल करत होतो जेव्हा जेव्हा मला असं वाटलं थांबावं तेव्हा त्यांनी आश्रय दिला आणि त्यांनी एवढं सांगितलं तुझा जन्म सावधीत थांबण्यासाठी झालेला नाही तुझा जन्म चालण्यासाठी झालेला आहे गेली तीस वर्ष इतिहासाच्या क्षेत्रामध्ये ही वाटचाल चालू आहे ही काही आदर्श राजकारणी व्यक्तीच नाही ना एकत्र असणे जर अर्थात मी त्याच्यावर सध्या काम करतो आहे देवक या विषयावर म्हणजे हिंदू पद्धतीच्या देवकांवर मी सध्या काम करतोय आणि म्हणून मी हा उल्लेख मुद्दा म्हणून केला अर्थात गेली चाळीस वर्ष शिक्षक क्षेत्रात काम करतो आहे मुलग्याच्याच भाकरी खाणारे आणि मुलग्याच कढा खाणारे आणि तुला जे काही बुद्धिमत्ता आहे त्याच्यावर आपलं दिलं पाहिजे आणि हे जे काही असते वेगवेगळे

कंटेंट पण आहे शिक्षकच डिलिव्हर करतोय पण माझा आय फर्मली बिलीव्ह की शिक्षक आणि शिक्षण एज्युकेशन हे नुसतं शिक्षक आणि शिक्षण नाही आहे तर शिष्य नाही तर शिक्षक आणि शिष्य यातलं नातं आहे आर्टिफिशियल इंटेलिजन्स एवढा मोठा खूपच व्याप होणार आहे काय काय होणार आहे शिक्षक सुद्धा रिप्लेस केलं आर्टिफिशियल इंटेलिजन्स यू मे नॉट नीड द टीचर्स परंतु ते चालवायला जसं गाडीला ड्रायव्हर लागतो शिक्षण असेल तर होणार आज सरांबरोबर इथं बसून या पुरस्कार अनुभवता निश्चितपणे मला आनंद वाटतो आहे अभिरुचीचे वेळे सर ऍडव्होकेट अंभुले सर आमची प्रत्यक्ष भेट नाहीये परंतु आमच्या विद्यापीठाच्या अनेक केसेस हायकोर्टामध्ये अनेक ठिकाणी ते चांगल्या रीतीने प्रेझेंट करत असतात आपण खरं तर राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामध्ये वेगवेगळे नरवरी प्रयोग करतो आहोत आणि विद्यार्थी फक्त परीक्षा की न होता त्याचं चतुरस्त्र विकास झाला पाहिजे त्याचं बहुआयामी व्यक्तिमत्व घडलं पाहिजे हा प्रयत्न सर्व संस्थांच्या माध्यमातून आपण सगळे जण करतो आहोत ज्या डेमोग्राफिक डिव्हिडंटचा उद्देश झाला खरं तर मागचे पंधरा दिवसापूर्वीच आपल्या महाराष्ट्र शासनाला अशी विनंती जर्मन काउन्सिलेटकडे झाली आहे की त्यांना पुढच्या काळात पाच टेक्नॉलॉजी साधी मुलं जर्मनी मध्ये नोकरीसाठी पाहिजे आहे आणि महाराष्ट्र शासनाबरोबर ते पाच लाख विद्यार्थी आज जर्मनी सारख्या एका अनेक राष्ट्रांच्या ज्ञानाची अनेक राष्ट्रांच्या तंत्रज्ञानाची भूक भागवण्यासाठी भारताकडे आज विचारणा होत आहे त्यामुळे जे राष्ट्रीय शैक्षणिक धोरण राबवत असतो आपण तेव्हा आपल्याला लाईफ लाईन लॉंग एज्युकेशनचा सुद्धा विचार केला पाहिजे आणि तसं शिक्षण महत्वाचं आहे इंटरॅक्शन महत्वाचे आहे तसंच या तरुणांनी आपल्या जगावर चांगलं राज्य करावं ज्याला आपण म्हणतो की जे अमृत तरुण आहेत ते या सगळ्या प्रगतीसाठी तयार होतील आणि जगातल्या अनेक नामवंत कंपन्यांमध्ये आपलं कार्य निश्चितपणे मिळतील आणि नेहमी मोठी स्वप्न आहे आणि मोठी झोपणप पाहून त्या स्वप्नचा पाठला करा आणि त्या स्वप्नाच्या मागे जर तुम्ही लागला तर देव तुमच्या बरोबर असतो हे माझ्या जा स्वतःच्या आत्म अमोल उदमले सह हर्षल कोठावदे सी चोवीस तास पुणे